नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रीवर्धन तालुक्यातील दिघी आणि वेळास इथं मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सदर शिबिर अदानी फाउंडेशन, दिघी पोर्ट लिमिटेड आणि हेल्पेज इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलं होतं. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आर एम पेडणेकर यांनी. यावेळी आशा सेविका, बचत गट तसेच अंगणवाडी महिलांच्या उपस्थितीत वृद्ध महिला तसेच इतर वयोगटातील नागरिकांनी मोफत तपासणीचा लाभ घेतला. औषधं, गोळ्या आणि इतर आरोग्य सुविधा ही या शिबिरात मोफत दिली जात होती. हेल्पेज इंडियाचे डॉक्टर यावेळी उपस्थित राहून रुग्णांची आरोग्य तपासणी करून रुग्णांना वेळीच औषधं देण्यात आली. रुग्णवाहिकेचं उद्घाटन वयोवृद्ध नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं आणि सदर कार्यक्रमास जयश्री काळे, वेळास ग्रामपंचायतचे ग्रामसेवक तसेच समाजसेवक धवल तवसाळकर, आशा सेविका स्नेहा मुरकर, अंगणवाडीच्या नीलम पाटील, बचत गटमधील शरयू तोंडलेकर तसेच सेजल पेडणेकर, दीपक वाझे, सुदर्शन शेलकर, बाळू पवार उपस्थित होते.